तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या फार्मवरच्या शेडमध्ये आज तूस टाकलेली आहे. तर ही तूस आपण पोल्ट्री फार्मवाल्यांकडून घेतलेली आहे आणि ती तूस आपण आपल्या शेडमध्ये गावरान कुक्कुटपालनासाठी वापरत असतो. तर हे एकदम कमी खर्चामध्ये मिळते तूस, पण आपण त्याचा उपयोग आपल्या शेतीसाठी करत असतो. हे तुम्हाला काय आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण आता आपण हे कलेक्ट करून ठेवतो तूस. तर हा आपला छोटासा शेड आहे गावरान कुक्कुटपालनाचा. तर आपण संपूर्ण शेडमध्ये तूस अंथरून घेतलेले आहे. हे तर हे बघू शकता, ब्रूडिंगसाठी ठेवलेले जे पिल्ले आहेत तर ते किती आनंदाने ही तूस विस्कटत आहेत बघा. त्या आपण आत्ताच त्यांना तूस टाकलेले आहे. आपण छोटे असताना त्यांना पिल्ले पेपर हातरलेले, न्यूजपेपर, तर आता त्यांना आपण तूसमध्ये टाकलेले आहे. तर आपल्या मशीनमधून हे सत्तर पिल्ले निघलेले आहेत, जे फ्रीजचे आपण मशीन बनवले होते, तर हे आपण ते ब्रुडिंगसाठी ठेवलेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, खाद्य ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली जाऊन बसलेले आहेत. तर ह्या आता फार्ममध्ये आपण छोटे जे कोंबडीचे पिल्ले आहेत ते आपण संध्याकाळी इथं फार्ममध्ये कोंडतो. आपल्या यांच्या बाजूलाच असतात कोंबड्या, ते कोंबडींच्या खाली बसतात उभेसाठी. तर आपण ह्यांच्यासाठी इथं ब्रूडर बनवलेला आहे, तोही आपण एकदम कमी खर्चात घरच्या घरी बनवलेला आहे. तर ते आपण संपूर्ण व्हिडिओ हे आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलवरती टाकलेलेच आहेत. तुम्ही अजूनही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवे व्हिडिओ पहा आणि आपल्या गावरान कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकरी मित्राला आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. तर हे बघू शकता तुम्ही, जरा मोठे झालेले जे पिल्ले आहेत आपले कोंबडीचे, हे यांच्या बसण्याची व्यवस्था आपण इथं काट्या बांधून केलेली आहे शेडमध्येच. तर हे संध्याकाळी हे मोठे झालेले पिल्ले ह्या काट्यांवरती बसतात. तर आपण हे एकदम कमी खर्चात नियोजन करत असतो मित्रांनो. तर तुम्ही हे संपूर्ण व्हिडिओ पाहिलेच असतील, पाहिले नसतील तर आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की पहा आणि आपल्या संपूर्ण फार्मचा हा व्हिडिओ आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तोही तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या व्हिडिओ शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. आणि आपण अजून याच्यामध्ये काही अपडेट करतच असतो, तर ते अपडेट आपण नक्कीच आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकतच असतो. तर तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहतच असाल व आपल्या मित्राला नक्की शेअर करा.
तर हे संपूर्ण फार्म आपण एकदम कमी जागेमध्ये बनवलेलं आहे. तर तुम्हीही असंच नियोजन करा, जास्त खर्च करू नका गावरान कुक्कुटपालनावरती. जेव्हा तुम्हाला संपूर्ण स्वतःवरती आत्मविश्वास असेल की आपण हे पूर्णपणे मोठे करू आणि तेव्हाच आपण जास्त इन्व्हेस्टमेंट करून फार्म बनवू शकता. तर सर्वात आधी ट्रेनिंग घेणं हे खूप गरजेचं आहे. तर आपल्याला जिथे गव्हर्मेंटचं ट्रेनिंग भेटते तिथं आपण ट्रेनिंग घेऊ शकता आणि त्याच्यानंतर फार्मला सुरुवात करू शकता मित्रांनो. तर हे आपण उंचीवरून व्हिडिओ काढलेला आहे घरावरून. तर हे तुम्ही बघू शकता इथं कोंबड्या आणि कोंबडीची पिल्ले किती आनंदाने खात आहेत. आपण त्यांना अंडी घालण्यासाठी खाद्यासाठी हे जुगाड पण केलेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, नक्की लाईक करा.